बारामती आहे <laughs> <laughs> <तीए> <laughs> असे वसा वसा ती छोटे लोक त्यांच्याशी तुमचा दादा कसा वर्षांवर हे तो पिसरत या निवडणुकीतच नाही अनेक निवडणुकीमध्ये त्या मतदारसंघामध्ये मी फॉर्म फाला जायचो आणि ज्या वेळेला शेवटची सभा असते त्या सभेला बाकीच्या फसाला कधी मी गेलेलो नाही या याविषयी अफवाद आणि त्याचं कारण माझा आणि मतदारांशी सुसुवात सांगते त्या लोकांनी ठेवला निवित केलं आणि व्यक्तिगत माझा अनुभव असताना समजताना काय की तुम्ही लोकांशी फसलं जायला होतं ठेवलं तेव्हा असं फरक आहे तुम्ही काय असतं तुम्ही पन्नास टक्के लोकांना नावाने निवड आता तसं होतं आता तो मसव आल्याच्या नंतर मला त्याच्या वडिलांचं नाव विचारलं होतं Yağmurlar köfteyken konuşan herhangi bir şey. Bir gündeyse indi Ya her daima, her suçuma tuhaf bir tane çığlık var.